बोला हा.
हा.
हा नाही, थोडं मागं भाऊ तू. एक, दोन, तीन, जोराने म्हण हा हा.
अरे आईचा गो. अरे समोर काय झाले?
कुठला इन्फ्लुएन्सर दाखव आपल्यातला तो बुलेट घेऊन फिरतो.
ए, कोणच नाही, आम्ही स्प्लेंडरवर आले, तेवढं पंक्चर झाली दोनदा येताना. <laughs> एकदम भारी वाटाले.
राहुलला कसं वाटाले, कसं वाटाले?
एक नंबर.
चर्चेचा माझा काय विषय नाही आहे. तर आता अशा तऱ्हेने एक आपला डिसिजन झालाय की आपण आता वॉटर पार्क झालो, चलो.
तर मित्रांनो, कसं काय भावानो, Sampla ki vishy स्वागत आहे एका नवीन व्हिडिओ मध्ये. तर विषय नाही माहिती काय, आजचा ब्लॉग आपण इथं स्टार्ट करतोय म्हणजे 12 वाजल्यापासून. कारण काय झाले, आपल्या आता शूट आहे, जे की एका वॉटरफॉलचं शूट आहे, तिकडे चाललोय. घरापासून जवळच आहे, म्हणजे की नाही एक 10 किलोमीटर अंतरावर असेल, फक्त 10 पण एक 7 किलोमीटर अंतर असेल. तर आहे की नाही तिकडे चाललोय, म्हणजे आपल्या एका क्रिएटर कडे एक काम आले बघा की नाही, त्याचा व्हिडिओ आपण शूट तुम्हाला दाखवणार सगळं. फक्त आहे की नाही भावानो, व्हिडिओ शूट बघा. चला. तर ह्यो रोड आहे की नाही तुम्हाला जरासं जरासं ओळखीचं वाटत असेल, कारण आहे की नाही या रोडनं आपण सारखं येते, म्हणजे जेवायला आपण इथे येतोय हॉटेल अरण्यला सारखं कायम. तर आले आता एका मिनिटात पोहोचतोय वादा कसं. <laughs> इथनं सांगा की इथनंच वरडा कॅन्सल झाली म्हणा इथनंच.
तेवढी मारणार रे कॅन्सल.
नाही, नाही, असं तुम्हाला बोलणार आहे.
2-3 दिवसात येणार लाईट. ए, आपल्या व्हिडिओ मध्ये लाईटचा काय संबंध आहे? हो नको नको, आता ना शूट दे पहिला, मग ढकलून द्या. हो नाही नाही.
यार कुछ ना कुछ.
हा.
म्हणजे आपल्या सगळ्या याही घालशील कुठेतरी युट्यूब मध्ये.
अहो काय त्याला काय होते? होय मग काय सांगायला आम्ही ऐकणार.
It is content.
Content टाकायला लागते.
We are content creator.
मल्हारच्या influencer टीमचे CEO.
CEO हा okay, Manthan sir, Manthan sir.
मालक तिकडे बसले, तिकडे नाराज होतील मालक म्हणलं.
We will request to
मालक म्हणल्यावर तिने नाराज होतील, ते मालक नाराज होतील.
Rishikesh sir दोन दोन मोबाईल वापरतात की नाही आपल्या, त्यांनी हेच की रिच माणूस आपल्या त्यांनीच एकटाच.
रिच म्हणजे भाई नाद करायचं नाही. हे बघ, कोण असं काय कुठला इन्फ्लुएन्सर दाखव आपल्यातला तो बुलेट घेऊन फिरतो.
ए कोणच नाही, आम्ही स्प्लेंडरवर आले, तेवढं पंक्चर झाली दोनदा येताना.
मी तर एक गाडी भाड्याने घेऊन आलो.
होय ना.
3.5 रुपये तेल टाकून आलो.
850 रुपये.
मॅडम मी दिला त्यांच्याकडे ड्रोन. ड्रोन खाली इथं लपवल्यात, खाली ड्रोन लपवल्यात त्यांच्याकडे. मी आव्हानं सोपं केल्या.
ड्रोन टांगा के नीचे ऋषिकेश.
आता ड्रोन त्यांचा झालाय, त्यांनी काय करतील बघा, इथं ड्रोनची चेष्टा करला तुमच्या.
मला अजून जबाबदारी काय ड्रोनची मिळाली नाही. मी काय झालं तरी जबाबदार मी नाही, संपला विषय असेल.
अरे अरे नाही नाही नाही, नट ती एक्स्ट्रा आहे. नट एक्स्ट्रा आहे ती, नट एक्स्ट्रा नाही, नट एक्स्ट्रा आहे ती.
हे धर रे.
चार्जिंग आहे बाबा.
ये बॅटरी देखो या तुम्ही.
की चालू करा की. सगळे ड्रोन आले म्हणून मागच रखल्यात. चालू करा की.
फिरवू काय?
हा, अहो, दोन्ही एकत्र धरा की. लाईनला एक व्हिडिओ घ्या.
पव्यातली शिव दिसायला झूम घेऊन गेला.
आता शिव दाखवा, चमचा दाखवा, चमच्यावरती धान दाखवा. मीटिंग मशीन मशीन पैसा पाहिजे. हे लवकर झाले.
चला.
ते लवकरच त्याला.
चल चल.
हे एवढी बसणार नाहीत.
एक चार जण, चार जण.
तुझा पकडता येईल.
मैं तो भूल चली.
फोटो काढ, फोटो काढ, फोटो काढ पटकन.
हा.
तुम्हीच मागं वाटायचं म्हणे.
आता पुढनं घेता काय? पुढनं एक शॉट घ्या.
हे पुढे घ्या.
काय पुढनं मी द्यायला.
हे फुल बाय बाय, फुल फुल असं गावाकडची बाय बाय. हे कसं वाटाले राहुलला? कसं वाटाले?
वाटायला.
गावाकडची वाईब.
एकदम मस्त वाटाले एकदम. कंटेंट द्या रे.
कंटेंट द्या रे, एकदम भारी वाटाले.
राहुलला कसं वाटाले, कसं वाटाले?
पुढे बघा, उभा उभा एक नंबर.
आता आपण 1990 मध्ये आहे. 1990 मध्ये आपल्याला आलेलो आहे.
खाली.
हो, ते आठवायला काय? 90ची आठवणी, 90ची आठवणी, 90ची आठवणी.
90ची आठवणी.
मी काय म्हणतोय, मामानं तू तू बस.
बैला जागेला उभा राहतो वाढायला.
काय ब्रेक लावणार की. तर विषय झाला माहिती काय, भूल भुलैया आहे ह्यो. त्यातनं आम्ही आता सोडणार कोड भूल भुलैया.
हे का कळणार मला इथं?
हे मेंटॉस जिंदगी तो ये है मेंटॉस जिंदगी. चला सोड.
तुम्हाला कंटेंट आहे काय?
स्टोरेज.
ड्रोन उडवाले.
ड्रोन उडवाले इथं.
सगळं आता पहिला नियोजन लावायला लागते ड्रोन असं. आणि काय हलकी ड्रोन नाहीत, जरा बजेटच्या बाहेरचे ड्रोन आहेत, त्यामुळं याला सगळं सेटिंग वगैरे करावं लागते. मग हे लगेच फ्लाय होते. आता बघा, चला फ्लाय.
बजेटच्या बाहेरचा तो ड्रोन आहे आपल्या.
तर आज एक नियोजन होतं पण कॅन्सल झालं. कोण फ्लाय करायला बघा कसं करते.
सगळेजण थांबायचं इकडे इकडे.
कसं फ्लाय करायला दाखवाय मला.
असं असं प्रत्येकाला थांबा.
One start. 8x.
करा.
कसलं भारी वाटते हा, काही शपथ.
डेंजर ना.
एक कोणतरी आता उडी मारा की.
मला येत
बस ऋषी, खाली बस.
Back flip.
Black pick मारा.
बस राहू दे आता, काय झालंय गाणं बघू. अरे, कोण- अरे!
कैसा लग रहा है?
अरे बस.
बसा की सगळ्यांना बहुतेक मला वाटलं सगळ्यांना तिकडे जायचं.
झाला व्हिडिओ यांचा.
मला पण सगळ्या तिकडे जायचं, मला पण तिकडे जायचं. तुमचा काय चर्चेचा विषय काय?
चर्चेचा माझा काय विषय नाही आहे. तर आता अशा तऱ्हेने एक आपला डिसिजन झालाय की आपण आता वॉटर पार्क झालो. चलो.
<laughs> चला गाडी स्टार्ट कर, चला.
रंग, रंग.
मैं उसे दिल छोड आया. आडवा.
नाहीतर ते असं करणार आहे बघा ते.
चला.
आधी कपडे असले.
हा संपला विषय आणि आयजी मिरजकर आता गेलेत बोटिंग करायला त्यात. आणि बेड म्हणजे कोणा माहिती काय कॅप्चर चांगली. आणि तुम्हाला एक सूचना सांगतो, यात लाईफ जॅकेट घातल्याशिवाय जाऊ नका. ए, इकडे बघा, ए, यो. यो. हो, इकडे बघा, इकडे बघा, ए. ते मधला छेळकट आहे तो कॅप्चर चांगले बा. आणि त्याला मॉडेल आहे हो का, यो यो हाताला यो यो हो काय दात बाहेर काढून यो यो. ए टर्न मारा, थांबा थांबा ए. अरे ए याला किती, अरे याला किती जोर लागायला बघा, यो टर्न मारा. सगळ्यात जास्त ताकद ते पुढच्याला लागायला.
तर विषय झाला आता जेवायचा विषय आहे, ते सगळं झालं आता. तर जेवणामध्ये एवढं सगळं काय काय, श्रीखंड, पनीरची भाजी, आमटी, दोन पुऱ्या आणि सांडगं आणि हे काय रे कोबी, चटणी, काकडी, गाजर आणि भात.
तुम्हाला इथलं जेवण कसं वाटलं? चांगलं आहे ना हो? तुम्हाला दादा जेवण कसं वाटलं इथलं?
क्वालिटी.
दादा, तुम्हाला जेवण कसं वाटलं? दादा, तुम्हाला जेवण कसं वाटलं हो दादा?
दादा, एक नंबर वाटले, फक्त तुमचा स्वभाव आवडला नाही मला, नाही दुसऱ्या माणसांना, कारण ती दंगा करले त्यांना वेगळं वाटत.
ए, शी. दंगा करल्यात काय? ओके, कामाच बोला.
हा.
हा दादा, तुम्हाला कसं वाटलं जेवण इथं?
मी आज इथं आलतो मल्हार ॲग्रो टुरिझमला, तर इथलं जेवण खरं बघायला गेलं तर एक नंबर आहे. कारण की इथला भात बघू शकता तुम्ही, एकदम मोठा मोठा दिल्यात. आणि श्रीखंडाची ही श्रीखंडांना मी आचार्याला जाऊन विचारलं, ही श्रीखंड इथं बनवलेला काय, एवढं टेस्ट खतरनाक आहे श्रीखंडाची. म्हणजे ओव्हरऑल जेवण बघायला गेला तर 100 पैकी 200 मार्क द्यायला काय हरकत नाही.
Sampla ki vishy मग, Sampla ki vishy मग. हा,
काय घेऊ नको.
तर आहे की नाही, तर मॅजिक शो आता दाखवणार आहेत.
सर, मॅजिक चालू करू काय? चालू करू ना मुलांना? चालू करू का मॅजिक शो? हिंदी बोलू का मराठी?
Marathi.
English.
<laughs>
English, English, Marathi, Kannada, Hindi. खाला हो? लाडू कुठं खाला? लाडू खाला नाही? लाडू खाला कवा? लाडू खाला?
मी बॅगेत घेऊन आलतो.
असा हात कर, असा हात कर, असा असा. आय शाबास. बोला या भगवान.
ये भगवान,
भगवान नहीं रे, भगवान भगवान.
भगवान, भगवान,
बोला या भगवान, ये लाडू होने दे, मैं लाडू खाऊंगा, सुबह से कुछ नहीं खाया.
या भगवान, ये लाडू होने दे, मैं लाडू खाऊंगा, सुबह से कुछ नहीं खाया.
हे खोटं बोलायला ते देव कस देईल?
ये भी झूठी बात बोलता, अभी तो खा के आया है, बोलता नहीं खाया.
हा.
खाना खाएगा नहीं, फिर झूठ बात कहीं को बोलता है. एक दो तीन बोलेगा, लाडू बनेगा. गप करके मुंह में गाल डाल देना.
हा,
एक दो तीन ही खा जाओ.
हे अर्ध पाहिजे.
हो नहीं, हो नहीं. इधर ला भाई, देव बरं ठेवून दे. तुझं नाव काय दादा?
हर
ये बॉल ना कुठं टाकले इथं मग?
बॅगेत,
अभी उधर में रुको आप. आय शाबाश. है बॉल बैग में है ना?
हाय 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 हाय.
देखो बॉल इधर है, मेरा हाथ खाली है. बॉल किधर है भाई?
बॅग में.
बॅग में. आंग करो. अजून थोडं मोठा, अजून थोडा.
हा हा, करा कर.
हा हा हा, बस बस बस, ते इथनं निघणार. 1 2 3 किक. ये देखो बॉल आया इधर, बॉल हाथ में आया. हाँ, बंद कर, बस. इतना बड़ा बॉल ये बच्चे के मुंह में गया, लेकिन उसको नहीं मालूम है.
बच्चे.
बच्चे बोलते हैं, बच्चे के बड़ा है
बच्चा बच्चा बच्चा,
हे लग्न झाले इथं.
लगे होऊन दे.
हा.
एजा पोटामध्ये बॉल आहे. हा, काढू का नको?
नको नको
असू द्या,
नको नको,
असू दे मग.
ए, निकालने का तरीका जरा थोडा कॅज्युअल है.
निकालो नहीं के अंदर रंदे.
निकालो निकालो निकालो.
क्या बोला? ते रंदे अंदर.
चाकूने काढू? नाही नाही, पिशवीने नको, डब्यात नाही काढू. ए बाबा, डब्यात नाही काढू.
ट्रान्सपरन्सी.
1 2 3 किक. ए बाल, याच्यात हात घाल. काय आहे त्याच्यात?
काय नाही.
हात डाल. लाडू आहे.
नाही नाही.
1 2 3 बोलला जोराने हा म्हणाचा, बॉल पडणार. शिस्तीत हा म्हणला बॉल इथं अडकणार. मग चाकूने कापला पाहिजे. काय बोलला? बोला हा.
हा.
हा नाही, थोडं मागं भाऊ तू. 1 2 3 जोराने म्हण हा हा.
हा.
हे बघा आला, हे देखो, एवढा मोठा बॉल आला तू इकडे
अरे जायचा गो. अरे समोर उभा कळायला बंद झाले.
हे काय विषय ह्यो?
अरे कळायला बंद.
आई गावात, इकडे इकडे आला. तो धाडसी माणूस आहे का नाही? आहे आहे.
हा.
हे माणूस लय धाडसी आहे हा. माझा हात खाली आहे सर. हे हसला का नाही? आता याचा काय वस्तू आवडतो तुला माहिती आहे काय? नाही नाही, हे तुला आता ह्याचा एक गिफ्ट तुला देणार, घ्यायला पाहिजे. घेणार का नाही घेणार?
काय ते बघ पहिला.
घेणार ना? शाबास. इकडे थांबतो, तिकडे भाऊ थोडं थोडं मागा. हा, ये डब्बा आहे, डब्बे में क्या है? खाली आहे ना? याच्यात काय आहे?
खाली.
खाली आहे. थोडं मागं सरा भाऊ. याच्यात काय आहे?
मोकळा आहे.
मोकला. आणि इसमें
हे भरलेला आहे.
भरलेलं खाली आहे, मोकला आहे.
खाली, हा.
1 2 3 वाईन. 10ची नोट आहे, 10 की नोट आहे का?
गुगल पे आहे का?
माझे बघतो माझं कसं आहे. आहे 10 रुपये 20 रुपये
हे 10-20 रुपये.
आहे. आहे, माझं घेतो, माझं घेतो. असून दे, असून दे. नाही आहे माझं 20ची नोट घेतो. तुम्ही बसा मॅडम, थोडं पीस रखना. ये नोट ह्याच्यात घातलो. ओके बघा सर, नोट इसमें डाला. तुझं नाव काय बोलला बाल?
ऋषिकेश. ऋषिकेश.
ऋषिकेश. 1 2 3 ही हे जी आवडती वस्तू येऊन दे लवकर. 1 2 3 गो. याला इथं ठेवलो. हात काढ, बाहेर काढ, त्याला दे. शाबास. घाल हात, हात घाल.
घाल की घाल.
दे त्याला.
हे मलाच पाहिजे आता तो.
पाहिजे का? गलत घाल. ओके बघा, हिची आवडती वस्तू आहे त्याला, याला साप आवडतो लई.
हा.
ताली मारा मुलांनो. आया ना? ये जादू नाही है, ये ट्रिक्स आहे. तू इकडे बच्चे, अच्छा तू भेट, तू भेट, तू इथं डेंजर, लवकर ये.
बस आजचा.
सर मॅडम, जेवढं इथं मॅजिक सामान आहे ना, मोठे मोठे जादूगर असतात. के लाल, पीसी सरकार, भैरव जादूगर, रघुवीर जादूगार. फक्त नाव आहे जादूगार, जादू जगात कुठं नाही. फक्त कला आहे, मॅजिक शो आहे, फक्त मॅजिक शो, हिप्नोटिझम, नजरबंद. आता मी मॅजिक चालू करतो हा मुलांनो. एक हे बघा, याचा नाव आहे चार्ली दंडा. याच्यामध्ये सर्व मॅजिक असते हा. हे आता चार्ली दंडा आहे. आता ही मुली ना, मुली मॅजिक केलो, हे डबी कुठं जाणार? मुंबईला. लक्ष लावा हा. मराठी समजतात ना?
ओके सर. 1 2 3. कुठली भाषा आहे? तीन आहे हो. भाषा कुठली आहे? मराठी. 1 2 3. जरा जोराने बोला. इंग्लिश, इंग्लिश. ಒಂದ್ यार मूर. हा, कन्नड. ते मॅडमचा मन खुश झाला कन्नड म्हणलं तर. मॅडम असा लागला हा? एकडो मेकडो खेकडो. ते मॅडमने बरोबर उलिकला हा? हे जादूची भाषा आहे. डबी माझा हातात. 1 2 3. चार्ली दंड इथं हात लावलो. शू 1 2 3. हे असं फिरवलो. जा लवकर मुंबईला. हे बघा, हे गेला, हे गेला मुंबईला. दंड इथं ठेवलो, माती असा टाकलो. 1 2 3. एक लवकर ये. हे आला. ये ट्रिक्स आहे सर, हे जादू नाही. माझ्याकडं बघाय पावन पान आहे. मुलं लोक कमान चाली. हाफ राईट. 1 2 half right, half right. 1 2 half right. हे जादू न. आता ह्याच्यावर एक मॅजिक केलो, यो पान गायब होणार, तिची बघा नोट होणार. लेकिन माझ्या हाताने नोट करणार नाही. ह्याच्यात नोट नाही, ह्याच्यात पान आहे सिंगल, डबल पान नाहीये. भाऊ ओ पेलवान, जरा हातात घेऊन बघा, पान आहे का नोट आहे बघा. आय शबास, फाडाचं नाही हा बाबा, चांगलं बघ.
पान आहे, पान
पान आहे का नोट आहे भाऊ?
पान आहे.
आपला गाव कुठला दादा?
सांगली.
या इकडं. शबास, तुझं नाव काय बोलले भाऊ?
वरद वरद वरद.
परत मी समजलं परत. हे बघा, नाही नाराज नका दादा. त्याच्यात पान आहे का नोट आहे?
पान आहे, पान आहे.
मोबाईल खिशात ठेव भाऊ. आई शाबास, देव तुला 6 महिन्यात म्हातारा करून दे. एक भावाचे आशीर्वाद. 100, 50, 200, 500. किती नोट करायची आपल्याला?
100, 50, 200.
एवढं नाही हो, एवढं एक बोल की.
500, 500, चला 500, 500.
किती? 500. 500. मला बोल जादूगार, पानाला गप कर, तिची नोट कर.
जादूगर, पानाला गप कर, त्याची नोट कर.
कितीची म्हणले भाऊ?
500.
500ची. याला एक काम करा, आता हात करा, नोटाला चांगला चेक करा की हातात घेऊन पानाला चेक करा. त्यात दोन्ही दोन्ही हाताने बघा की चांगला चेक करा, त्यात नोट बीट आहे का बघ भाऊ. खरं भाऊ बघितलं का? असं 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 करायचं. हा, फुक म्हणून दोन करायचं. आपण त्याची नोट करूया. फुक मग पटापट, लवकर लवकर दोन कर भाऊ, पटापट दोन कर, पटापट दोन कर.
हा, दोन करू. हा.
पानाला फाडायचं नाही आहे बाबा, करायचं आहे आपल्याला. असा करा भाऊ.
साहेब, मी त्यांना का म्हणलो सर, असं फूक मारून दोन करा, तर त्याने फाडून दोन केला. होय, काय माणूस आहे भाऊ. किती केला बाबा? हा दोन. आता हसा लागला भाऊ. दोन केलं, चार कर, फाड फाड फाड. माणूस भारी आहे. तुम्हाला 100ची 500 नोट असले की ते भावाला द्या, ते तुम्हाला डबल करून देणार. किती केला भाऊ?
चार.
पहिलेच फाडून टाकला. होय, दोन पान इथं द्या. शाबास. दोन तुझा हातात ठेवा बाबा. ह्याच्यात नोट आहे का पान आहे?
पान आहे.
नोट बीट आहे? तेच नोट आहे भाऊ, खरं सांग.
नाही.
इकडं नोट आहे. माझा हात खाली, पान इथं ठेव बाबा. आई शाबास. हात असा कर, याला हातात धर, टाकू नको. ते हात ह्याच्यावरती लाव, पान खाली पडेल. थोडं मागं सरक भाऊ. आई शाबास. अजून थोडं मागं सरक. माझा हात खाली आहे. माझ्याकडे सर हे टोपण आहे, हे टोपण ह्याच्यावरती झाकलो. किती नोट म्हणला?
500ची.
500ची नोट होणार. हा, इथं नाही, इथं नाही, हात खाली. कुठं इथं आहे का? इथं नाही मॅडम. हातात कुठं आहे? कुठलं एक टोपण काय? टोपण मध्ये नाही मॅडम. हे बघा, वर वर, हे बघा, इथं नाही. हा, खाली खाली. हे देखो मॅडम बोलताय खाली. हे देखो, इधर नाही, इकडे इकडं इकडं नाही मॅडम, इथं नाही.
अरे
मी चेष्टाने असं केलो. ते मॅडम हुशार आहे. मॅडम म्हणतो आत आहे, आत आहे, आत नाहीये. बघा नोट नाही. भाऊ, ह्याच्यात नोट आहे?
नाही.
खरं बोला.
नाही आहे, नाही.
तिथं सोड. आई शाबास. बोला फो, थुकू नको. सांगलीमध्ये मॅजिक शो केलो, एका पोरगीने ना सुपारी खाऊन आला होता. त्याला मी सांगितलं फुका, त्याला ऐकायला आलं थुका, त्याने थुकून टाकला. बोला फो, तसं ना हो.
हो.
बोला फो फो फो.
प प प.
भाऊ आमचा हुशार आहे. भाऊ, याच्यात नोट आहे भाऊ?
नाही.
खरं बोल, याच्यात काय आहे?
नाही. पाच.
हे बघा मॅडम, टोपण याच्यावरती घातलो, हात माझा खाली. 1 2 3. नोट झाला नाही ना? बघा टोपण ह्याच्यामध्ये. तुला जादू येते भाऊ? येत नाही. तुला जादू शिकवतो. हा, याला हातात धर. बोला 1 2 3.
1 2 3.
1 2 3.
1 2 3.
आबरा का डाबरा?
आबरा का डाबरा.
हा, येते येते. गेली गेली शिव.
गेली गेली सुट.
शाबास. बघा माझा हात खाली आहे. हे बघा टोपण इथं. भाऊ बघ, काढ बाहेर काढ. आय शाबास. जावा सर्वेला.
झालं झालं, 500 घ्या, 500 खिशात, 500 खिशात.
हे बघा नोट झाला का हे बघा नोट. असले का नकले भाऊ? हा शाबास.
असली असली.
तू नोट किस घातला असता ना.
या या या, घाबरू नका. शाबास. अजून एक मॅडम कुणी पण या, और एक मॅडम कोणी भी आओ. या, घाबरू नका, कोणी पण या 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 या. हा, शाबास. काय करायचं नाही, फक्त बॉल कुठे टाकायचा नाही. हा, आपला गाव कुठला मॅडम? मॅडम आप इधर आओ. डिग्रज. असा हात धरा. या ह्याचा कुठं टाकायचा नाही. आज चालून बघा, तेच काय आहे? कुछ भी नाही. विंचू समजते सर? बिच्चू बिच्चू समजतं ना? विंचू वेतली मला तिथं विंचू गावला.
आद्या इकडे दे आद्या. हे मेमरी हे झाल्या का त्याची इकडे दे.
हे मॅडम जरा हुशार आहे. विंचू बघा, मी पिशवीत घातलो, हे मॅडम विंचूला धरून बाहेर काढणार.
आदू मेमरी हे करून देतो की.
घाबरू नका मॅडम, चावणार नाही. चावलं की थोडं चावेल, जादा चावणार नाही. काय बोललो? फक्त हात घाला, विंचूला बाहेर काढा मॅडम. हात घाला. हे साठालो उसमें
चावते चावला त्याला.
छो क्या सर नहीं है. देखो मॅडम, बिंदास हात घाला. नाही नाही, चांगला चेक करा, चेक करा. कुछ आहे की देखो, कुछ नाही है. दादा तुम्ही बघा भाऊ, काय का बघा त्याच्यात पूर्ण चेक करा. नाही आहे ना? हे बघा पिशवी मॅडम, फक्त असं हातात धरायला. ओके, एक हात असा डोक्यावरती, हा, एक हात डोक्यावर. ओके, डोक्यावरचा हात खाली घ्यायचा नाही. हा मॅडम, बॉल किधर आहे? थोडं इकडे धरा. माझा हात खाली आहे. मेरे पास बघा एक कापड आहे, हे एकदम एक कापड सिंगल. मॅडम बोलते हो? ये बॉल देखो मैंने कपड़े में रखा. बॉलचा कलर कुठला आहे मुलांनो? पिंक कलर आहे. मॅडम कुठला कलर आहे? तिकडं कुठला कलर आहे? हा, गुलाबी. हात डोक्यावर काढायचा नाही. हा, हे बघा मॅडम आमचा हुशार आहे. ये बॉल देखो मैंने अंदर में रखा है. आवाज येतोय या? हो, असा मारून बघा, आवाज आहे नाही? है ना सर? देखो आप, है ना मैडम? ऐसा पकडो या टाईट, हात असा करा. बॉल आहे ना? बॉल टाकायचा नाही. हा, बॉलचा कलर कुठला मॅडम? Pink colour. अपना सर पे हाथ रहना चाहिए. हाँ, थोड़े इकडे मॅडम आप. बॉल ऐसा टाइट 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 पकड. 1 2 3 ठीक. बॉल कुठे आहे? हातात आहे. याला टाकायचा नाही. काय बोलला? 1 2 3 बोलला, फक्त कापड सोडायचा. बॉल खाली पडेल, फक्त बॉल मला उचलून द्यायचा मॅडम. हा बघा माझा हात खाली. आपका सर पे रहने दो मॅडम. हा ओके. 1 2 3 सोडा मॅडम, सोड. बॉल कुठे आहे?
सिलेंडरचं किती घेतलं?
बॉल तुमच्या हातात होतं की मॅडम? गेला नाही?
घेतलं की मी 2,500.
नाही गेला काय? बोला जाऊन द्या, बोला जाऊन द्या, जाने दो.
ते 3.5 सांगा की.
नहीं नहीं, बॉल बॉल जाने दो, जाने दो, जाने दो.
आणि सांगतो मला काय.
मुट्ठी बंद करा मॅडम. फूक म्हणा, बोला फ.
तसं तसं बोला, बोला फपा फ. फुलकाचं नाही हो, बोला फपा फ. असं सोडा. ये देखो, मैडम ने बॉल छोड़ दिया. माझा हात खाली है. मैडम, मुंह खोलो, मुंह खोलना. मैडम, मुंह खोलो. आपका नहीं, थैली का मुंह खोलो. मैडम को मुंह खोलो तो मैडम उनका मुंह खोल रहा है. थैली का मुंह खोलो मैडम. हाथ डालो उसमें, हाथ घाला, हाथ घाला. क्या है? आया आया, ये देखो बॉल आया. इतना बड़ा बॉल है ना, ये मैडम ने फेंक दिया था, वो मैडम की इधर से आया.
काय विषय ह्यो?
Thank you madam, thank you. Okay, अभी ये बॉल है ना, देखो अभी किधर जा काशिम भाई, अभी इतना बड़ा बॉल ये बच्चे के पेट
तरी बघा कसं काय जादू शिकणार आहे काय? जादू शिकणार आहे?
त्यांच्या पोटावर पाण्यात
में जाता है,
जादू
काम होणार चांगलं.
ते बघून मला मोटिवेशन यायला लागले,
शिकणार आहे?
इसके पेट में जाएगा. इधर
पण हे बघून
जादू
आया, आई शाबाश,
मला टेन्शन यायला लागले.
जादू शिकणार आहे काय?
जादू नाही, बघायला भारी वाटते, टेन्शन.
निकाला, ये निकालेगा.
कुठल्या पण क्षेत्रात काम नसलं तरी आता बेस्ट स्कोप राहणार आहे सगळ्यांसाठी,
अब भी जाएगा,
होय, जादू
इन्फ्लुएन्सरसाठी सुद्धा. कारण कसं आहे.
भाई कौन सा आएगा वो भी दिखाएगा.
दाखवणार आहे.
फक्त तुमचं एक
बॉल का कलर दूसरा
जर का
युट्यूबला चॅनल पाहिजे.
है, पिंक कलर.
भविष्यात लग्न झालं आणि बायकोला वैतागलं तर हे ऑप्शन मिळतो का बघायला पाहिजे.
ऊपर देखने का बच्चों लोग, बॉल अभी ऊपर जाता है.
हे जरासं कट करतो काय?
बॉल किधर है? इसके अंदर.
तर मित्रांनो, आज आहे लय Enjoy केलेला. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि एक भाऊ दादा नाही आपल्या आयडीला सबस्क्राईब तेवढं करा. आता भेटूया डायरेक्ट नेक्स्ट vlog मध्ये. चला.